S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी विद्यालय बागिलगे येथील एस एस सी बॅच सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी चोवीस वर्षानंतर स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यात साठ माजी विद्यार्थी व बारा आजी माजी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या मेळाव्यात सर्व आजी माजी गुरुवर्य यांचा सत्कार सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमास माजी अध्यापक आय ए पाटील हे अध्यक्षस्थानी होते. शारदा शिक्षण संस्थेच्या बागिलगे डुक्करवाडी विद्यालय बागिलगे, तालुका चंदगड येथे तब्बल चोवीस वर्षानंतर विद्यार्थ्यांनी स्नेहमेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक I A Patil, R D Patil, A N Patil, P A Madhale यांच्यासह S S Turkewadkar, M N Shivangekar, P V Dhere, R G Shivangekar, D V Patil हे शिक्षक व रमेश परीट, रवींद्र सूर्यवंशी हे शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या आयोजित कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी सर्व आजी माजी शिक्षकांचा शाल, श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. फुलांचा वर्षाव करत सर्वांचे कार्यक्रमस्थळी स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विलास नाईक यांनी केले. यावेळी माजी विद्यार्थी मनोहर चव्हाण, श्रीधर गावडे, संजय सुतार, अशोक पाटील, विजय ढेरे, उमेश निट्टूरकर, शरद वरपे, दशरथ येरोळकर, शीतल पाटील, सुजाता देशपांडे, अनुसया गावडे, छाया पाटील, वर्षा कडते आदी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी शाळेला भेटवस्तू म्हणून सुमारे लाखभर रुपये खर्च करून बांधून दिलेल्या हँडवॉश स्टेशनच्या मदतीबद्दल मुख्याध्यापक एस एस तुर्केवाडकर यांनी आभार व्यक्त केले. त्यानंतर सर्वांसाठी स्नेहभोजन, ग्रुप फोटो आणि फनी गेम्सचे आयोजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.